पीएच्या पत्नीच्या आत्महत्येनंतर पंकजा मुंडे अडचणीत, अंजली दमानिया यांनी विचारला थेट प्रश्न. पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांची पत्नी गौरी पालवे गर्जे हिने आत्महत्या केली. गौरीच्या आत्महत्येनंतर कुटुंबियांनी गंभीर आरोप करत म्हटले की ज्यावेळी गौरीने आत्महत्या केली त्यावेळेस अनंत गर्जे हा घरीच होता. मात्र अनंतकडून स्पष्ट करण्यात आले की मी घरी नसताना गौरीने आत्महत्या केली. तिने दरवाजा बंद केला आणि मग 31व्या मजल्यावरून मी 30व्या मजल्याच्या आमच्या फ्लॅटमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस तिने आत्महत्या केल्याचे समजले. मी तिला घेऊन रुग्णालयात पोहोचलो. आता या प्रकरणात गंभीर आरोप केले जात असून मागील काही महिन्यांपासून गौरी आणि अनंत यांच्यामध्ये वाद सुरू होता आणि एवढंच नाही तर या दरम्यान गौरीला अनंतकडून मारहाण होत होती. गौरीने तिच्या कुटुंबियांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या, काही पुरावे पाठवले होते. आता गौरी पालवे गर्जे प्रकरणात अंजली दमानिया यांनी मोठं भाष्य केले. अंजली दमानिया यांनी म्हटलंय की अनंत गर्जेला अटक केल्याची माहिती मिळते, त्यामध्ये मला गौरीच्या गावाकडून फोन येत आहेत. गौरीच्या अंत्यविधीसाठी प्रचंड तमाशे सुरू आहेत. मला गौरीच्या मामाने सांगितले की त्यांच्या सर्व नातेवाईकांनी ठरवले की अनंत गर्जेच्या घरासमोरच हा अंत्यविधी करायचा. पण मला खरं तर हे अजिबात पटलेलं नव्हतं. त्यांनी जर मला अगोदर विचारलं असतं तर हे असं करू नका मी त्यांना सांगितलं असतं. दोन्ही बाजूंच्या नातेवाईकांमध्ये अगोदर बाचाबाची झाली आणि मग त्यांनी मिळून ठरवलं की घरापासून थोड्या अंतरावर अंत्यविधी करायचा आणि तो झाला. या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी राजकारण होताना दिसते. काल देखील पोलीस स्टेशनमध्ये मला बीडच्या काही लोकांनी सांगितलं की एक व्यक्ती तिथे आला आणि म्हणाला तुमचा एक माणूस द्या, आमचा एक देतो, हे सर्व सेटल करू. हे सर्व ऐकल्यावर मला अतिशय चीड आली. पंकजा मुंडे यांचा पीए आहे म्हणून हे सर्व प्रकरण दाबलं जात असेल तर हे सर्व करू देणार नाही. मला तर पंकजा मुंडेंकडून ही अपेक्षा होती की काल त्यांचं म्हणणं होतं की ते मी ऐकलं, काल त्यांनी म्हटलं 6:30 ते 6:45 दरम्यान मला याबद्दल माहिती मिळाली. मग पंकजाताई तुम्ही मग त्या पालवे कुटुंबियांना काय मदत केली? तुमच्याच आडनावाचे ते कुटुंबीय होते, तुम्ही का मदत केली नाही?
म्हणजे मला आता असं वाटतंय की आता जे राजकारणी दादागिरी करायचे तसंच आता पीए सुद्धा दादागिरी करतायत की काय?
राजकारण होत नाही का?
कारण आत्ताच्या घटकेला आपण बघितलं त्यांच्या गावाकडे पोलीस फाटा होता आणि पोलीस सुद्धा मज्जाव करत होते, सगळं लोकांना थांबवत होते, धमकवत होते. आणि हे कुटुंबाचे लोक सुद्धा मीडियाला तुझा कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत बोलण्याची मजल जर आज एखाद्या राजकारणाच्या पीएला सुद्धा असेल किंवा त्याच्या कुटुंबियांना असेल तर आपण आता समजू शकतोय की हे राजकारण किती घाण होत चाललंय, कुठच्या स्तरावर पोचलंय आणि हे कुठेतरी थांबायला हवं.
पंकजा मुंडे यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले आहे.
हा ना एक स्टँडर्ड डायलॉग झालाय महाराष्ट्राचा की याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, कोणालाही सोडण्यात येऊ नये, हे तेच तेच डायलॉग परत परत मांडले जातात. पण पंकजाताईंनी हे सांगणं गरजेचं आहे की त्या उपस्थित का नव्हत्या? 6:30 ते 6:45 ला त्यांना कळलं तर त्यांनी कुठल्या पोलीस स्टेशनला याची इन्फॉर्मेशन दिली की अशी अशी आत्महत्या झाली आहे?
का हे केलं गेलं नाही? आणि त्या स्वतः ज्या वरळीतच त्यांचं ऑफिस असताना त्यांच्यापैकी तुम्हाला जमत नसेल, तुमच्या ऑफिसमधल्या काही लोकांना तरी मदतीला हात देण्यासाठी पाठवणं गरजेचं होतं, तसं तुम्ही करताना दिसत नाही. त्या गर्जे कुटुंबाचे कुठलेही व्यक्ती ना पोलीस स्टेशनला होती ना तिथे हॉस्पिटलमध्ये, म्हणजे ते पूर्ण पोस्टमॉर्टम होईपर्यंत, ती पूर्ण बॉडी घेऊन जाईपर्यंत तुमच्यापैकी कोणीच का उपस्थित नव्हते? या प्रश्नांची सुद्धा उत्तरं तुम्ही दिली पाहिजेत. पंकजाताई, तुमच्याकडनं तुम्ही मंत्री म्हणून तरी या सगळी एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांना मदत करणं गरजेचं होतं, पण तसं तुम्ही करताना पुन्हा एकदा दिसलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.